नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आज निवांत व्हिडिओ काढा म्हणलं, कारण आज बाहेर थोडासा मगाशी पाऊस येत होता. सकाळपासून कसं झालं, सगळं काम वगैरे आवरलं. आवरल्यानंतर लोणचं पॅकिंग केलं. एक किती दिलं गं पप्पांकडे, एक वीस किलो जे पॅकिंग होतं ते दिलं त्यांच्याकडे, एक पोतं बांधून.
हम्म.
आता काय स्कूटी नीट झाली त्याच्यामुळं मला जायची गरज नाही पडत मागं पोतं धरून जायला. त्यांना सगळं त्यांचं आवरून दिलं, पॅकिंग वगैरे करून दिली, जेवण झालं. आणि परत मी आजचे जे आहेत ते ॲड्रेस लिहायला चालू केले. तर ॲड्रेस लिहिता लिहिता अनुष्का आली होती, तर एक म्हणलं व्हिडिओ काढा मस्त निवांत आहे ना.
हम्म.
जेव्हा काय होते तसं केल्या
हम्म.
ती मला म्हणते की वाकडं दाखवीन तुला.
का म्हणून म्हण
होय, कधी दाखविलं म्हणले तिला, काहीच नाही बोललं मी.
बोलले.
इकडे येतो. आमच्या चिवचं दात पडल्या, दात पडकी झाली आमची चिव, माहिती आहे का? <laughs> इकडे की
तिला दात पण आहेत वय.
म्हणून तो ती म्हणते तिला दात पण होय.
गपकी सारखं सारखं चिरडी लावत जा तिला.
हेच तरी बघा पाहिजे.
म्हणते मी आजारी आहे.
दात पडलेला दाखव एकदा तुझं. हां हा हो का, म्हणजे तुला परत पुढं बघायला होईल हो का, अशी बुळकी दिसते आमची चिव.
तिसरा पडणार आहे.
हा आता तिसरा दात पडणार आहे तिचं, आहे का नाही?
डोळ्यात मीच घातली.
आणि हे का असलं की बांधलं या शपथ किती चाप लावल्या त्या डोक्याला.
बघ ना, ते मी विचारते मध्ये.
एक बटन, हा थांबा खाली बघ डोकं, एक बटन, एक दोन तीन चार पाच, पाचचा पण दोन बटन लावल्यात केसाला तिने.
हा, अरे काउंट कर ना. हा, हम्म. तरी पण कमी पडतं आम्हाला, अजून आणायचे चाप, हो ना?
मला तो तिनेच माझं चाप लावलं, ती मला वेगळं म्हणते.
किती ग, दोनच लावलं ते तर मी, बघ ना, दोनच
तर असू द्या,
आणि एक पाकिट सगळं संपलं, दुसऱ्यातले दोन कुठं तरी चाप गेलेत.
लावलं. इकडे बघ ग बाळा, तू रबर नाही घेतलं माझं रे.
त्यांना काय झालं त्या दिवशी पप्पांनी दोघीला, हिला एक क्लिपचं मोठं पाकिट, हिला एक मोठं क्लिपचं पाकिट, हिला बोनेटचा एक पा
क्लिप नाही घेतले मला, रबर रबर घे.
मला
पाकिट, मला जवळजवळ पाच ते सहा सेफ्टी पिनाचे हे आणल्यात इथं. परत नाही अजून काय एक एक डझन कांगवे आणल्यात इथं. त्यांना कधी डोकं विचारायला गेलं तर कांगवे सापडत नाही, तर कांगवे आणल्यात आहेत.
कप, कप,
कप तर इतकं छान आणलेत. आण गं अनुष्का दाखवायला, आण गं बाळ.
ग्लास तू आण मला.
नंतर डेली यूजसाठी वेगळे कप, परत नाही असं कोण आलं गेलं कॉफीसाठी वेगळे कप.
फोडून टाकशील.
त्यांना काय हे भरलाय काय माहिती, नवीन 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 वस्तू घेऊन येतात इथं. आण गं बाळ कप तर मला खूप आवडले, खूप छान आणले ते इथं. हाय आज जरा कसं पॅकिंग वगैरे दिलंय कुरिअरचं ह्याचं, आणि निवांत आहे जरासं.
साखर पण जायचं आपल्याला.
आज जायचंय वरती, लोणचं मला हे करायचंय सगळं खालची वर हे करायचं. आता दीड वाजली आहे. हाय ना अनुष्का?
दुखते, मागाशी पडली.
पडली अनुष्का <laughs>
हक मम्मी, मम्मी, हक अशी वरनं येत होती आणि तिला ना वही पडत नव्हती, अशी आली अशीच.
बारक्या बाळागतच पडली. बसली होती ती, येत नव्हती म्हणणं.
बसलेली आणि अशी वाकली.
ए आण पटकन, चल की इकडं आण बॉक्स.
भूक घ्यायला.
थांब की, ग्लास ठेवून आणती.
अगं आण ग.
थांब गं बाई.
तिला काय काम सांगावं,
पाणी घेऊन ये तेवढं ग्लासात थोडस.
मला तरी आणेन का ती? ती काय यायची नाही. फोन माझा चार्जिंगला लावलाय. अगो ते कळलं की बाय. दाखव पटकन खोलून.
मी दाबती. अ, काय असं कप आणल्यात आम्ही असं पिला.
फ्रेश चहा करायचा.
दाखव दाखव. ते एक दोन वेळा वापरले तर आणि परत बॉक्समध्ये काढून ठेवले ते दोघं असे.
कसं वापरले ग?
हो का?
आणि हे हे डेली यूजला आणले.
चहा प्यायचं.
पिली ना आता ते ठेवून पोट भरलं असेल तुझं. तर असू द्या. काय म्हणते मग अनुष्का अजून?
काय नाही, कधी शाळा भरेल असं होतंय. लय आठवण येते शाळेची.
का ग शाळेची लय आठवण येते.
लय बोर होते घरी बसून.
असू द्या. तर लय उन्हाळ्यात अनुष्काने काम करू लागलं मला, म्हणजे लोणचं हे इतकी
हम्म.
नसते बोलत तुझ्याबरोबर.
साथ इतकी साथ दिली मला माझ्या माहीनी माझ्या माहीनी आणि अनुष्काने की विचारायचं काम नाही.
हा मला. हा.
लय काम केलं अनुष्काने, चिवूनी
हम्म.
तर काम, माहीनी तर इतकं काम केलं काय सांगू तुम्हाला.
चिवणी.
मग आता पॅकिंग करायचं म्हणलं ना तर डेली बॉक्स बनवायचं असतं. माही आमची डेली रोज एक पस्तीस ते चाळीस बॉक्स रोज बनवते.
माहिती आहे का तुम्हाला?
आणि अनुष्का असते मशनी आणायला, मशनी ठेवायला, पॅकिंगचे कागद दुमडून द्यायला, बॉ परत सिल्वरमध्ये पॅकिंग करायला.
काय ग, मी का नाही, मीच काम करते की.
नाही भरपूर काम करू लागते. आणि त्यातनं परत घर झाडणं, पुसून घेणं, म्हणजे एक चांगली कामाची सवय लागली आहे का नाही अनुष्का?
हम्म. धुणं तुला पण शिकले मी.
कपडे धुतले दोन तीन दिवस तिने, आहे का नाही?
हम्म.
ती म्हणली मला काम शिकायचं आहे मम्मी हळूहळू सगळं. मग दोन तीन दिवस शिकते सगळं हळूहळू काम.
स्वयंपाक शिकली का आता?
आणि म्हणून पहिल्यांदा मला पोरींची अशी तळमळ दिसत होती, काय नाही तळमळ दिसत होती ना, तर माझं म्हणजे सगळ्यांचं देणं वगैरे झालं ना, पहिले एक तीस एक हजार रुपये जमले होते माझ्या अकाउंटला, तर पहिला अनुष्काला आणि चिऊला खर्च केले.
टीव्ही टीव्ही.
आणि मग नंतर काय असेल ते बघितलं. इकडे ये ग बाया तू, चल
मा, तू काय बोलत नाही मी.
अगं तिला ती कॉन्ट्रॅक्ट काहीतरी.
ये इकडं तू, हां
मी आजारी म्हणून आजारी आणि गोळी नव्हती तुम्हाला.
ये की इकडं मग
मला तू काय घेणार?
ती कप उठलेलं पप्पा चापटलेलं.
ती आणि ठेवून देईन. ये थांबा, आमच्या चिऊचंच ऐकून घेऊ आता. हा माझ्यापाशी ये. काय म्हणणं आहे सांग तुझं पटापटा.
माझं काहीच नाही तू काम करणार तिथंच किती.
अगं म्हणलं की आमची माही लय काम करते म्हणलं, बॉक्स बनवती, कॅरी बॅग आणून देती, चिकट टेप आणून देती, परत नी अजून झाडांना पाणी देती, सोफा पुसून घेती, अजून काय करते, भांडी घासती.
हम्म. तुम्हाला माहिती आहे का तिने का नाही ऐकू यायला लावलेलं गेल्या वर्षी आलत्या तिने.
हा एवढं सगळं काम करते. तुमच्यातली करतात का बाळा असे काम?
ह्या वेळेस पण तिने आंब्याचे झाड लावले होते, तेव्हा आंबा उगवून आले तिथं पाऊस पडला हो ना अगचू.
होय चो, किती काम करते तू, हे का नाही ग? अजून काय करते तू सांग की मला आठवण नाही.
मी पण लावलेली झाडं.
अनुष्काला थोडंफार इकडं तिकडं डवाचती, रडती, भांडणं करती, हे का नाही?
अनुष्का करते का तुझ्या बरं?
मास पार्टी
मी नाही करत.
मास हा
मास पार्टी.
अहो काय
पाणी साठले तिथे जाऊन मासं धरून आणती, मासं पाळती टँक करून, हे का नाही? आता बाय बोल सगळ्यांना, Bye bye सगळ्यांना.
Bye bye.
बाय. काँग्रेस खायला दिली माझ्याला.
काय
काँग्रेस ते गवत.
असू द्या, काढलाय का असाच व्हिडिओ. बसलं होतं निवांत तर मस्त झाले सगळं काम आवरून झाले, बसले होते ॲड्रेस लेत,
ते मेलेत वाटतं. ते बघा.
गेलेच नाही काल बघायला.
सगळं आवरून झालं. कुरिअर करायचं म्हणल्यानंतर जरा राडा होतं, लोणच्याचं सगळं तेलकट होतं. कुरिअर पॅकिंग झाली की पहिली फरशी पुसून घ्यावी लागते. इकडं किचनमध्ये पण सगळं आवरून झालंय.